काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. Pranav maternity surgical hospital, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 02218629511. शिवसेना नेते विश्वजीत मुन्ना भोसलेकडून उपजिल्हा रुग्णालयातील अधिकाऱ्यांना सूचना. पंढरीत आषाढी वारीच्या यात्रेच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारमधील अनेक मंत्र्यांचे दौरे पंढरपूर शहरात होत आहेत. त्याचप्रमाणे काल पंढरपूर शहरात आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आषाढी यात्रेची आढावा बैठक घेतली. यामध्ये प्रामुख्यानं पंढरपूर शहरातील उपजिल्हा रुग्णालय येथील घाणीचं साम्राज्य, टॉयलेट, ड्रेनेज अशा विविध समस्यांवर चर्चा करण्यात आली. त्याचीच दखल घेत आज शिवसेना नेते तसेच उपजिल्हा रुग्णालयाचे सदस्य विश्वजीत उर्फ मुन्ना भोसले यांनी तातडीनं अधिकाऱ्यांशी चर्चा करत स्वतः व्यक्तिगत रुग्णालयातील रुग्णांची विचारपूस करून अडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तसेच वैद्यकीय अधीक्षक महेश कुमार सुडके व सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्यासोबत मीटिंग घेत प्रामुख्यानं महत्त्वाचा शौचालयाचा प्रश्न व तुंबलेलं ड्रेनेज काम त्वरित सुरू करावे अशा सूचना दिल्या असून लवकरात लवकर उपजिल्हा रुग्णालयातील सर्व समस्या दूर होणार असून शौचालयाचा प्रश्न मार्गी लागणार असल्याचं शिवसेना नेते तसेच उपजिल्हा रुग्णालयाचे सदस्य विश्वजीत मुन्ना भोसले यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.